चला आज आपण करूया दही वांग. त्यासाठी आपण ही वांगी घेतलेत, साधारण पाव किलो वांगी आहेत आणि आता आपण ही स्वच्छ धुवून घेतलेत. आता फक्त कट करून घेऊया मधून. खूप छान आणि झटपट होणारी रेसिपी आहे. मधून असे कट करून घ्यायचे आणि बघायचं कीड वगैरे आहे की काय. तर या पद्धतीने आपण सगळी वांगी कट करून घेऊया. त्याचे देठ आपण थोडे अर्धे अर्धे कट करूया. हे पाण्यात टाकायची गरज नाही आहे. आपण हे वांगी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि पुसून घेतलेत. आपल्याला हे फ्राय करायचे आहेत तेलामध्ये, त्यामुळे आता परत पाण्यामध्ये घालायची गरज नाही आहे. आपण हे कट करायचे आता आणि लागलीच तेलामध्ये तळून घ्यायचे. हे आता आपण अशी वांगी व्यवस्थित कट करून घेतलेत. आता आपण हे तेलामध्ये फ्राय करून घेऊया. आता आपण एक पॅन ठेवला आहे, ह्यामध्ये आपण तेल टाकून वांगी फ्राय करून घेणार आहोत. पॅन आपला गरम झाला आहे, ह्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. साधारण चार चमचे तेल आहे. आपलं आता गरम झालं आहे, ह्यामध्ये आपण ही वांगी टाकून घेऊया. वांगी आपण छान ही फ्राय करून घ्यायचे दोन्ही बाजूनी व्यवस्थित. एक अर्ध वांग. आता ही वांगी थोडी फ्राय होत आहेत तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूया. ग्रेव्हीसाठी एक मसाला करून घ्यायचा आहे, तो बघूया. त्याचबरोबर हा स्लाइस केलेला कांदा टाकूया आपण यामध्ये. छोटे दोन टोमॅटो टाकायचे.
तर यामध्ये आपण हे कोथिंबीरचे देठ टाकून घेऊया. आता ही आपली छान स्मूथ पेस्ट तयार झाली आहे. आता आपण दह्याची तयारी करूया. आता हे साधारण चार चमचे मी दही घेतलं आहे. हे आपण थोडंसं आता म्हणजे घुसळून घेणार आहे, म्हणजे ते जेव्हा आपण वांग्यामध्ये टाकणार तेव्हा ते फुटणार नाही. मध्ये आपण ॲड करणार आहे एक चमचा धणा पावडर, मसाला एक चमचाभर, एक चिमटभर हळद, एक अर्धा टीस्पून लाल तिखट, एक अर्धा टीस्पून चाट मसाला. आणि आता आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे सगळं व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आता आपलं वांगं फ्राय झाले का बघूया. तुम्ही पाहू शकता दोन्ही बाजूनी छान व्यवस्थित वांगी फ्राय झाले. यावर आता आपण चिमटभर मीठ टाकूया, म्हणजे छान व्यवस्थित आतपर्यंत मीठ जाईल ते. एक दोन मिनिट आपण असंच तेलामध्ये परतून घेऊया. वांगी व्यवस्थित फ्राय झालेत, आपण ही काढून घेऊया एका बाउलमध्ये. याच तेलामध्ये आपण टाकूया जिरे. जिरे तडतडले की ह्यामध्ये आपण एक चिमटभर ह हिंग टाकणार आहोत. त्याचबरोबर यामध्ये आपण थोडीशी कसुरी मेथी टाकायची आहे. आणि आता आपण जे वाटण केलं होतं हे टाकून घेऊया.
त्याला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. त्याचबरोबर आपण हा कांदा लसूण मसाला टाकला एक चमचाभर. हा घरचा साठवणीतला मसाला, तुम्ही तुमच्याकडे जो साठवणीतला मसाला असेल तो वापरू शकता. खूप सुंदर होतं आहे वांगं आणि जे लोकांना वांगं आवडत नाही तेही लोकं छान आवडीने खाणार. एकदा नक्की करून बघा. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे ही. आता बाजारात मस्त सगळ्या ताजे ताजे भाज्या मिळतात. आपला हा मसाला मस्त भाजत आला आहे. त्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकूया. साधारण एक दोन चमचेच पाणी वा-, वापरले मी. आपल्याला यातला कच्चेपणा घालून त्याला छान तेल सुटलं पाहिजे. आता तुम्ही बघू शकता किती छान याला तेल सुटलंय. आता आपण यामध्ये दह्याचं मिश्रण टाकून घेऊया.
Welcome dino.
Gas slow ठेवायचा
Butter, butter, lily,
आणि आता हे सतत हलवत आपल्याला याला छान तेल सुटायला पाहिजे एवढं व्यवस्थित परतून घ्यायचा मसाला हा सगळा. तुम्ही पाहू शकता तेला दह्याला कसं छान तेल सुटलं आहे. आता आपल्याला अजून एक दोन मिनटं आपण असाच हा मसाला परतून घेणार आहोत. आपल्या मसाल्याला व्यवस्थित तेल सुटलंय. आता आपण यामध्ये ही वांगी घालून घेऊया. साधारण एक अर्धी वाटी मी यामध्ये पाणी घालते. मला थोडं ग्रेव्ही स्ट्रक्चर हवायचं.
हा बोला. रीड करा म्हणजे वाचा आणि.
आता आपण यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलंय. आता गॅस थोडा स्लो ठेवायचा आणि साधारण एक पाच मिनटं यावर झाकण ठेवून आपण हे वांगं उकळी काढून घ्यायचं आहे. म्हणजे छान मुरेल ह्यामध्ये सगळीकडे व्यवस्थित मसाला जाणार. आता ह्यामध्ये ना आपण एक अर्धा चमचा किचन किंग मसाला वापरूया. छान टेस्ट इन्हान्स होते याची.
त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि ह्याला एक पाच मिनटं फक्त आपण वाफ काढून घ्यायचे. आपण खोलून बघूया. तुम्ही पाहू शकता की ते छान तरी आली आहे. पण आपण ह्या जेव्हा वांगं फ्राय केलं तेव्हा त्यामध्ये मीठ टाकलेलं. आता ह्या स्टेजला तुम्ही टेस्ट करून पाहू शकता, मीठ कमी किंवा जास्त असेल तर. आणि मी यात बरोबर मीठ टाकलं आहे. तुम्ही तुम्हाला हवं असेल तर ह्या स्टेजला मीठ थोडंसं ॲड करा. आणि जर तुम्ही दही आंबट वापरलं असेल किंवा आंबट दही असेल आणि तुम्हाला आंबट नसेल आवडत, आणि असं पण वांगं थोडं वातूळ असतं, त्यामुळे वांग्यात कधी पण थोडंसं गूळ टाकायचा. तर आपण हा थोडासा गूळ टाकणार आहोत. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत नाही टाकलं तरी चालेल. आणि आपण परत एकदा छान हलवून घेऊया. आपलं वांगं तर तयार आहे. अजून एक दोन मिनटं फक्त हे गूळ आपण टाकलाय तो थोडासा मेल्ट होईस तोवर आपण एक दोन मिनटं फक्त ह्याला वाफ काढणार आहोत आणि ह्या सर्विंगसाठी तयार आहे. आता आपलं दही वांग तयार आहे. हे भाकरीबरोबर, भाताबरोबर, चपातीबरोबर, अगदी नानबरोबर वगैरे पण खूप छान लागतं. एकदा नक्की करून बघा. आवडलं तर मला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.